Panhalgad Vishalgad म्हटलं तर सगळ्यांना पावनखिंड चित्रपट आठवला असेल.
हो.
बाजीप्रभू देशपांडे आणि सिद्दी जोहर यांच्यातला युद्ध प्रसंग या पन्हाळगड विशालगडच्या घोडखिंडीमध्ये घडला. तर ज्यावेळेस महाराजांनी अफजल खानला मारलं त्यावेळेस एकाही दिवसाची विश्रांती न घेता स्वराज्यामध्ये 18 किल्ले जिंकले गेले आणि ते एका दिवसाच्या विश्रांतीसाठी पन्हाळगडावरती थांबले होते. त्याच वेळेस सिद्दी जोहरने त्यांना वेढा घातला. तो वेढा एवढा मजबूत होता, त्या वेढ्यात निघणं अशक्य होतं. तर छत्रपती शिवाजी महाराज 612 मावळ्यांना घेऊन तिकडनं निघाले आणि ही खबर सिद्धीच्या सेनाला लागली. त्यावेळेस शिवा काशीद जे छत्रपती शिवाजी महाराज सारखे दिसत होते त्यांनी महाराजांचा वेषांतर करून सिद्धीच्या सेनाला चकवा दिला. आणि शिवा काशीद यांना माहिती आहे की पुढे गेल्यानंतर आपल्याला मरणच पत्करायचं आहे, तरी पण ते पालखीमध्ये बसून दुसऱ्या वाट्याला निघाले आणि सिद्दी जोहरने शिवा काशीद यांची पालखी तिथे पकडली आणि त्यांनी त्याच्या शामियानामध्ये घेऊन गेलं. ज्यावेळेस सिद्दी जोहरला कळलं की आपण जी पालखी पकडली त्या पालखीमध्ये महाराज नाहीये, त्याच वेळेस सिद्दी जोहरने शिवा काशीद यांचा शिरच्छेद करून टाकला. आणि काल तोच दिवस होता, 12 जुलै 1660 मध्ये शिवा काशीद यांचा मृत्यू झाला. पुढे गेल्यानंतर घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे यांनी आपला प्राण गमावून छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्षण केलं. बाजीप्रभू देशपांडे महाराजांना म्हटलं की 2 प्रहर होईस्तोवर मी खिंडीला होतो, तुम्ही गडावरती गेल्यानंतर तोफेचा आवाज काढा, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे. पण महाराजांना गडावरती जाण्यासाठी उशीर झाला, कारण की दळवी आणि सुर्वे यांनी विशालगडच्या पायथ्याशी युद्ध मांडलं होतं. ते युद्ध करून महाराजांना गडावरती जावं लागलं आणि गडावरती गेल्यानंतर महाराजांनी तोफेचा आवाज काढला, तोपर्यंत घात झाला. ज्यानंतर तोफेचा आवाज आला त्यानंतर घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे यांनी आपला प्राण गमावला. आज तोच दिवस आहे, 13 जुलै 1660 मध्ये बाजीप्रभू देशपांडे मरण पावले. फुलाजी देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे आणि बांदलांच्या सेना यांच्या रक्ताने ते खिंड पावन झाले, त्यामुळे त्या घोडखिंडीला जिजामातांनी पावनखिंड हे नाव दिलं होतं. पन्हाळगड ते विशालगड हे जर अंतर बघितलं ना, जवळजवळ 60 ते 70 किलोमीटर असतं. आपण पायी चालत जाण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला 1.5 दिवस किंवा 2 दिवस तरी लागतील. महाराजांनी ते जे अंतर आहे तब्बल 21 तासामध्ये कव्हर केलं होतं. त्यावेळेसचा वर्ल्ड रेकॉर्ड होता. ते पण भर पावसामध्ये, भर चिखलामध्ये, भर जंगलामध्ये. महाराज कसे आले, कुठून आले, कुठल्याच इतिहासकाराला तो रस्ता अजून सापडलेला नाही. पुढे आपण स्वराज्याची पहिली राजधानी राजगड किल्ल्याची माहिती घेऊ. चला.